शेवटी एक कविता अशी सादर करतो जी मला स्वतःला लिहून झाल्यानंतर जिचा खूप आधार वाटला, वाटत राहतो. तुम्हाला ही कविता कुठल्या ना कुठल्या वळणावरती जर का उपयोगी पडली तर मला खरंच मनापासून आनंद होईल. कवितेचं नाव आहे दुःख येतेच. पार्श्वभूमी थोडीशी अशी आहे की बघा, प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख आहे, काही ना काहीतरी आहे. म्हणजे अगदी कष्टकऱ्यापासून अंबानीपर्यंत सगळ्यांना काही ना काहीतरी दुःख आहे. तर या कवितेमध्ये दुःख जे ट्रीट केलंय हे बेसिकली घरी एखादा पाहुणा यावा तसं या दुःखाकडे बघितलंय. आणि एक विनंती एवढीच आहे माझी की खूप चांगल्या माहोलमध्ये आपण हे सगळं कविता ऐकल्यात, तर प्रत्येक कवितेचा आपला एक माहोल असतो. प्रेम कवितेला एक छान प्लेझंट माहोल असतो, तसं प्रत्येक कवितेला आपला एक माहोल असतो. तसं या कवितेला थोडंसं तुम्ही लक्ष देऊन ऐका. थोडंसं लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला या कवितेमधलं मला जे म्हणायचं आहे ते पोचेल निश्चित, मला खात्री आहे. सादर करतो दुःख येतेच. दुःख येते, दुःख येतेच, दुःख येते, दुःख येतेच. पुढचे दार उघडले नाही तर मागच्या दारातून, पुढचे दार उघडले नाही तर मागच्या दारातून, सांदीफटीतून, खिडक्या तावदानातून, अगदी पाणी गेलेल्या नळातून, पण दुःख येतेच, पण दुःख येतेच. त्यापेक्षा सरळ पुढचे दार उघडून उराउरी भेटावे त्याला, त्यापेक्षा सरळ पुढचे दार उघडून उराउरी भेटावे त्याला, चेहरा निरखावा त्याचा. दुःख झाले म्हणून काय झाले, दुःख झाले म्हणून काय झाले, तेही दमलेले असते युगांच्या प्रवासाने. दुःख झाले म्हणून काय झाले, तेही दमलेले असते युगांच्या प्रवासाने. छान आराम खुर्चीत बसवावे त्याला, छान आराम खुर्चीत बसवावे त्याला. त्याचा मूड पाहून ऑफर करावा एखादा चहा, कॉफी, ड्रिंक, काही आवडीची गाणी, गझल वगैरे लावू का विचारावे. रिलॅक्स करावे दुःखाला, परके पण मिटून टाकावे लवकरात लवकर. रिलॅक्स करावे दुःखाला, परके पण मिटून टाकावे लवकरात लवकर. आस्थेने विचारावे, आस्थेने विचारावे, काय काम आहे, मी काही मदत करू शकतो का? काय काम आहे, मी काही मदत करू शकतो का? ते गडबडेल, गोंधळेल, ते गडबडेल, गोंधळेल. कितीही आव आणला तरी दुःख बरेचदा दुर्बळच असते. कितीही आव आणला तरी दुःख बरेचदा दुर्बळच असते, पण ते जाणवू देऊ नये, मान ठेवावा त्याचा. आदराने नाही प्रेमाने करावी विचारपूस. आणि यावेळी बघा, नजर भिरभिरत असेलच त्याची, नजर भिरभिरत असेलच त्याची, शेवटी न राहून विचारेलच ते, जरा घर पाहू का तुमचं, शेवटी न राहून विचारेलच ते, जरा घर पाहू का तुमचं? घर पाहायचे नसते त्याला, घर पाहायचे नसते त्याला, शोधायचे असते की कुठे काही सुख वगैरे तर उरलेलं नाही ना. शोधायचे असते की कुठे काही सुख वगैरे तर उरलेलं नाही ना. शोधू द्यावे, शोधू द्यावे, रिलॅक्स राहावे आपण. वेळच्या वेळी कर भरलेल्या आणि डर नसलेल्या यजमाना घरी उगाचच आयकरवाल्यांची धाड पडते तेव्हा तो राहतो तसे रिलॅक्स राहावे आपण. वेळच्या वेळी कर भरलेल्या आणि डर नसलेल्या यजमाना घरी उगाचच आयकरवाल्यांची धाड पडते तेव्हा तो राहतो तसे रिलॅक्स राहावे आपण. घराचा काना कोपरा, भिंती, जमीन, छप्पर सारे तपशील धुंडाळत राहील दुःख, सारे तपशील धुंडाळत राहील दुःख. सुखाचा शेवटचा कण जप्त केल्याशिवाय व्यापू शकत नाही तुम्हाला दुःख. सुखाचा शेवटचा कण जप्त केल्याशिवाय व्यापू शकत नाही तुम्हाला दुःख. दुःखाला दुःख त्याचे असते, दुःखाला भय त्याचे असते, दुःखाला दुःख त्याचे असते, दुःखाला भय त्याचे असते. गांगरून गेलेले असते दुःख, गांगरून गेलेले असते दुःख. तुमचा साधा शांत चेहरा पाहून कळत नसते त्याला समन्स बजावावे का नाही. तुमचा साधा शांत चेहरा पाहून कळत नसते त्याला समन्स बजावावे का नाही. मग या कवितेतली सगळ्यात महत्वाची ओळ मला अशी वाटते की मग उतरलेल्या चेहऱ्यानी आले तसे निघून जाते दुःख. मग उतरलेल्या चेहऱ्यानी आले तसे निघून जाते दुःख. जाताना मनात एक कोडे घेऊन जाते, जाताना मनात एक कोडे घेऊन जाते. इतका तपशीलवार छापा मारूनही तुमच्या डोळ्यात लपलेले निरंजन निरागस सुख त्याला सापडलेले नसते. दुःख येते, दुःख येतेच, येऊ द्यावे, काही बिघडत नाही.